नमस्कार मंडळी, मी Umesh dhere, युवा शेतकरी, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, ऊस उत्पादक शेतकरी. तर आपलीकडे काय करते, पाच ऊस गेल्याच्या नंतर पाचट लगेच येत नाहीत, कारण त्यामध्ये लय राड्या होतो, हे होतो. तर मागाल मी 10 वर्षापासून माझ्या शेतीमधलं पाच ऊसाचं कोणतंही पाचट चेतून द्यायला नाही. ऊस मोडाचा असला तरी बी मी पाचट चेतून द्यायला नाही आणि ऊस ठेवायचा असला तरी पाचट चेतून द्यायला नाही. आता हे बघा, याच्या अगोदर मी याच्यामध्ये कुट्टा केला आणि कुट्टा केल्यानंतर याच्या बघा हाणून घेतल्या ट्रॅक्टरनी, खोडके खोड त्याची एकदम व्यवस्थित झालं आणि त्याला पाणी घेऊन दिल्यानंतर आणि आता याची माझी शेवटची मेहनत आहे. तर आता हे बघा, कोणी म्हणतं ते पाचटामध्ये काय दांड पडत नाहीत, हे पडत नाहीत. तर हे बघा तुम्ही अक्षरशः आता हे बघा हे दांड आणि आणि हे बघा आता याचं खत झालेलं. आता हे हे पहा, आता याचं काही राहिलं घ्यायचं एकदम एक हे खत म्हणजे एकदम जमीन एकदम भुसभुस झाले असं ट्रॅक्टर. तर हे दांड बघा इकडं आता किती दांड पडले आता. आणि दांड ऊस लहानाले असताना आपल्याला दांड पाडायचे, कारण काय असतं की दांड दांड पाडायच्या टायमाला काय होतं की हे ऊस असं खाली वाकला जातो आणि आपण काय करू, काही मोठाला ऊस झाला ना त्याचे कांड्या मोड्या जाते आणि व्यवस्थित दांड पडत नाही. तर हे बघा तुम्ही आता व्यवस्थित दांड आहे. आता ही माझी मेहनत ऊसाची आज झालेली आहे आणि याचं खत किती आहे याची गणत नाही. आणि आज जर खताची बॅग जर घ्यायची म्हणलं तर 2000 रुपयाला खताची बॅग आहे आणि जे खताने एकदम जमीन कडक व्हायला आणि आपल्या जमीन इतकं खत टाकणं काय सोपं नाही. आज इतका मोठा ऊस करणं आणि अक्षरशः ह्या ऊसाला माझ्या आतापर्यंत पक्षी 3 पाणी झालेले आहेत तुटून गेल्यापासून. म्हणजे महिन्याला एक येडा आला आणि या पाचटामुळे इतकं खरंच लयच हे. तर शेतकरी हात जोडून विनंती की पाचट चेतून देऊ नका, पाचट राह.